महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सअपवर मिळवा लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सअपवर मेसेज करा मी आणि मी महाराज न होण्याचं कारण आपल्यात हे आगाव गुण आहेत होतील ना आणि आपलं हेच बरे पण मात्र मी या मातीत वाढलेलो आहे ज्या मंदिराचं दर्शन करण्यासाठी आपण ज्या पायऱ्याचा आधार घेतो ते दर्शन झाल्यावर त्याच पायऱ्यांना आपण वापस येणार आहे आणि म्हणून ज्या ग्रीप न मी मोठं झालो त्या मोठ्या करणाऱ्या पायऱ्या तुम्ही मायच्या ना या हृदयात जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत गोर गरीबाच्या लेकरात विसरणारा हा शब्द या ठिकाणी द्यायलो काही करील काही बी काही बी करील म्हणालो काही बी तो आविर्भाव आपल्या डोक्यात कधीच येणार नाही तो येऊ शकत नाही कारण मी तुम्हाला सांगितलं की एकोणीस चार दोन हजारला माझी आई वारली आई वरल्याच्या नंतर आई शपथ सांगतो बाप त्याकडे एक सीडी गाडीवर फिरायचा दोन सायलन्सर घरी बुलेवर पिकअप होतं चारशे सात होता बापाची टोपी, भिजुन टोपी बाप तीस रुपयाला भेटायची शब्दाण्यात भिजून काहीतरी कडक टोपी करतात तसा महाबाप टाईट राहत होता गावातून तीस लेकरच शाळेला सायकलवर जात होते पण आई वरल्याच्या नंतर आपल्या समस्या बापाला सांगून फायदा नाही बापाला त्याची काळजी नाही याची चिंता मला होती आणि त्याच्याबद्दल न बोललेलं बरं म्हणलं बापानं मला कधी विचारलं नाही बावीस वर्षात मीही बापाला कधी बोललो नाही सर्व झाली त्या शाळेमधून मी पहिला आलो सत्कार समारंभाचं भाषण होतं आणि सत्कार समाराच्या भाषणामध्ये मी सांगितलं की बाबा लोक म्हणतात की माझ्या सक्सेसमध्ये माझ्या माईचा माझ्या बापाचा महा याचा त्याचा वाटा आहे आप आपल्या सक्सेसमध्ये कोणत्याच दलिंदराचा वाटा नाही फक्त महाच वाट आहे कारण मी तुम्हाला का काय सांगितलं की का प्रत्येक आपल्याला हसणाऱ्या लोकांमागायचं दुःख दिसत नाही चार वर्ष शाळेमध्ये मला सावतराईनं डबा दिला नाही तो डबा माझे वर्गमित्र शाळेमध्ये आणायचे म्हणून तुम्हाला नेहमी म्हणतो व्यथा सांगत बसायचं नाही सक्सेस झाले मग तुमचं काही ऐकतील लोक सक्सेस नसलेलं कुत्रही ओळखत नाही आपल्याला त्या काळी कोणासोबत रिलेशनही जोडू नका पण तुम्हाला तुमच्या परिस्थितीचा राग आलाच पाहिजे त्या व्यवस्थेबद्दल तुम्ही भांडलेच पाहिजे काय करायचं करा, करा? थोडा वेळ वाईट होईल मी पंचायत राजवर पाच मिनटं लेक्चर घेतलो होतं लोकांनी मला खाली बसवलं होतं पाचच मिनिटं बोलता आलो होतं मला पाच मिनिटं लोकांनी मला खाली बसवलं होतं मायच्या सांगतो एवढा अभ्यास केला आज कुठल्याही क्लासला मी येणार आहे म्हणल्यावर पोरग थांबते काय म्हणलं का हसऱ्या चेहऱ्या मागे दुःख असते ते दुःख सांगून फायदा नाही आपल्या परिस्थितीशी आपण लढायचं चार वर्ष त्या शाळेमध्ये डबा मित्रांनी आणला पण माझ्या बापाला मी कधी म्हणलो नाही की सावत मला डबा देत नाही कधीच म्हणलो नाही आज सर्व विषय बदलला माझ्या क्लासवर सात आठ पोरं असते त्याची सर्व व्यवस्था मी करतो म्हणजे ज्या काळी आपली व्यवस्था हो नव्हती आज आपण लोकाची व्यवस्था करू शकतो पंधराशे चौऱ्याऐंशी पोरं ॲपमध्ये सर फ्रीमध्ये जॉईन केलेली आहेत आई शपथ सांगतो क्लासला किती पोरं असतात तुमच्या इथं वाशिममध्ये आलेले पोरं त्यांना विचारा मला माहीतच नसते कोण फीज देते आणि कोण देते कोण फीज दिलेली आहे कोण न दिलेली आहे कोणाकडे आय कार्ड आहे एवढे दिवस वाईटच आले नाही सरनं की एखाद्या पोराचं आय कार्ड का विचारलं त्याच्याकडे फीस भरलेली नाही म्हणून त्याला बाहेर काढलं ज्या दिवशी असं वर्तन मयातून होईल हे वरचं पाहणार आहे ते पुन्हा मला झिरोवर आणून ठेवी पुन्हा आपण झिरो वर्तन आपल्यामध्ये होणार नाही पण आपण काही लोकल डायलॉग मारत बसला नाही मी काय करतो फ्री घेतो हे घेतो काही विषय नाही आज मी तुम्हाला इथं शब्द आहे कोणाची माय बाप कोरोनामध्ये गेले असतील कोणामध्ये टॅलेंट आहे काही करण्याची इच्छा आहे ये परभणीला तू ही सर्व व्यवस्था मी करतो आयुष्यपत शब्द द्यालो तुला व्यासपीठावर बसलेल्या लोकांना विनंती आहे आपल्या धुडीत भाकर आहे आपल्या ताटात भाकर आहे आपल्या दुर्डीमध्ये आप आप भाकर आहे आपल्या ताटामध्ये भाकर आहे एक व्यवस्था आहे ज्या ताटात मी भाकर नाही दुर्डीत बे भाकर नाही काय करायच्यात करा आपल्या दुर्डीतली भाकर वाळण्या अगोदर ज्याच्या ताटात बी भाकर आहे त्याच्या ताटात तुमच्याकून भाकर पडली तर वरच तुम्हाला काही कमी देणार नाही हा शब्द आपला आहे म्हणून विचार विचारपीठावर बसलेल्या मान्यवरांना देखील विनंती आहे माझी काही गोरगरीब लेकर आहेत मुंबईला तुम्ही उदाहरण पाहिलं एका पोराला बूट नव्हता पळायला दोनशे ऐंशी रुपयाला बूट आहे एका पोराला दोनशे ऐंशी रुपयाचा बूट घालायची व्यवस्था जर या महाराष्ट्राला भारताला आपण आधुनिक वाटचाल म्हणतो ती जर व्यवस्था या देशामध्ये येत असेल तर कधी कधी म्हणावं लागते काहीला प्रश्न आहे काय खावं आणि काहीला प्रश्न आहे काय काय खावं काहीला प्रश्न आहे काय खावं काहीला प्रश्न आहे काय काय खावं काही जण दिवस रात्र चालत आहेत वाढलेल्या पोटाचा घेर कमी करण्यासाठी आणि काही दिवस रात्र पळत आहेत आपलं पोट भरण्यासाठी ही व्यवस्था आपली आहे आणि मग त्या व्यवस्थेचा राग आपल्याला पाहिजे मात्र काही करा जेव्हा श्रीमंतीतून तुम्ही जासाल गरिबीतून पुढे जासाल त्या गरीबाला विसरणार नाही ही एक काळजी घ्या पैसा देईल तुमच्याकडे सर्व काही गोष्टी होतील पण तुम्ही त्या गरीबांना विसरणार नाही ही काळजी घ्या ही परिस्थिती भांडवल बिंडवल काहीच सांगायची गरज नाही मी काय म्हणलं महा जर मी इतिहास लिहिला तर मला या व्यासपीठावर रडू येईल पण मी त्या गोष्टीवर बोलत नाही आज सर्व काही गोष्टी बदलल्या आपल्या सर्व ते बदलण्याचं कारण फक्त एकच आहे महा मी लोकाला काहीच म्हणलं नाही मला मल मदत करा कराय परिस्थिती काय आत्याला नाही मामा माहिती सर्व गावात होती आज ते लोकायला ओळख दाखवतात माया गावातला एक माणूस जिल्हा परिषदला गेला जिल्हा परिषदला गेल्यावर त्याला विचारलं कोणतरी इथं स्वामी विवेकानंद क्लास आहे सर तुमचे कोण आहेत त्यानं सांगितलं भावकीतलं पोरग आहे त्यानं काय सांगितलं भावकीतलं पोरग आहे सर जेव्हा युट्यूबला व्हायरल झाले युट्यूबला एकच व्हिडिओ घेतला होता मी बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रामध्ये ज्या पोरानं मला डायलॉग घालला होता काय सर आय पी एल मी त्या पोराला एकच म्हणलं बाबा महेंद्रसिंग धोनी विराट कोहली सचिन तेंडुलकर हे काही तुवा काका पुतण्या नाही महेंद्रसिंग धोनी विराट कोहली सचिन तेंडुलकर हा तो आहे काय काका पुतल्या नाही दलिंदरा महेंद्रसिंग धोनी विराट कोहली सचिन तेंडुलकर तुझ्या घरी एक क्विंटल गहू आणून टाकत नाही म्हणून महेंद्रसिंग धोनी विराट कोहली सचिन तेंडुलकर यांच्या क्रिकेटमधल्या धावा मोजण्यापेक्षा भिकार चोटा एका एका मागा एक अवता मग आपला बाप किती चक्रा मारतो त्यामुळेच त्या, त्या धावापेक्षा कित्येक पटीनं श्रेष्ठ आहेत आणि हे कधी आहे का आतून ती गरिबी ज्यानं सहन केली त्यालाच ते हो हो बोलता येते सहज काही होत नाही या चक्रा आपण गावाकडे पाहिल्या होत्या म्हणून आपल्याला त्या बोलता आल्या त्या तीस सेकंदाच्या व्हिडिओनं आपली लाईफ बदलली तीस सेकंदाच्या व्हिडिओनं आज ग्रामीण भागात सप्ते होतात आठ महाराजाला बोलवतात आणि नव्या दिवशी मला बोलवतात आठ महाराजाला बोलवतात नव्या दिवशी मला बोलवतात आख्ख्या महाराजाच्या कीर्तनाचा काल्याचं कीर्तन मी करायलो आजकाल सहज होतय का अरे सर्व दिवस बदलले ला जवाब हे मेरे जिंदगी का फसाना कोई सीखे मेरी तरह हर पल मुस्कुराना ला जवाब है मेरे जिंदगी का फसाना कोई सीखे मेरी तरह हर पल मुस्कुराना लेकिन मेरे दोस्तों मेरे हसी को नजर मत लगाना बहुत दर्द सीकर सीखा है मैंने मुस्कुराना मैंने मुस्कुराना आणि म्हणून काय करायचं करा आज शपथ घ्या इथं आपण बसलेलो विचार मंचावर आमदार साहेब बसलेत पदाधिकारी बसलेत लोकप्रतिनिधी बसलेत प्रशासकीय प्रमुख बसलेत लोकनेते बसले असतील काही ज्या ज्या पक्षाचे पदाधिकारी बसले ते कशामुळे बसले अरे त्यांच्याकडे पैसा असेल त्यांच्याकडे गुणवत्ता असेल त्यांनी पक्षासाठी अहोरात्र मेहनत घेतली असेल आणि आज आपण इथं बसलोत आपला बाप कुठतरी मागं बसला एक शपथ आज घ्या काय करायचं करेल उद्योग करेल व्यवसाय करेल धंदा करेल काय करायचं करेल पण एक दिवस असा येईल चला मी तिथंच बसलेला असेल पण माझ्या कामामुळे माझ्या यशामुळं माझ्या मा बाप या व्यासपीठावर बसलेला असेल हे काम तुला करायचे हे काम तुला करता आलं त्या दिवशी आपण म्हणायचं मी शिव ताव द्यायचा मग म्हणायचं आपण तरुण आहेत मग काही करता येते म्हणून सांगायचं तात्पर्य काय करायचं करा मेहनत घ्या यश संपादन करा आपल्या घराचं आपल्या गावाचं आणि आपल्या देशाचं नाव मोठं कराल ही एक अपेक्षा या ठिकाणी बाळगतो वामनदादा कर्डकांचं वाक्य दादा कर्डकांचं एक वाक्य आहे की सध्या गरजेच गरजेला या देशाला गरज आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची विवेकानंद म्हटले होते मला बारा लोक देश चित्र पलटून दाखवतो बाबासाहेब आंबेडकर म्हणले मला पाचच लोक पाहिजेत ती लोक नाहीत म्हणून परिस्थिती आपली आपल्याला बदलायची कारण भीमा मताची तलवारीची न्यारी चटोक असती वा नीत भीमा आहे करीत भीमा असता वर्तन तया पिलाचे न्यारेच नेक असते सहज म्हटलं गेलं नाही म्हणून कोणीतरी येईल आपल्यासाठी बदल करेल कोणीतरी परिवर्तन करेल आणि त्या परिवर्तनाचा आपल्याला भाग होता येईल आणि आपल्याला सर्व काही या याशेवर कधीच राहू नका जे काय करायचंय ते तुलाच करायचे परिस्थिती वाईट आहे लढा आपला आपल्याशी अप आहे अरे ती परिस्थिती वाईट आहे परिस्थिती वाईट असताना एकांतात राहा आकाशाकडपा आकाशाकडपान म्हणा बुरे वक्त जरा देशा अ बुरे वक्त जरा अदब से पेशा वक्त अभी कहा लगता है वक्त को बदलने के लिए अरे सीढ़िया उन्हें मुबारक हो जिन्हें छत तक जाना है मंजिल तो हमारी आसमा है रस्ता खुद बनाना है रस्ता खुद बनाना है मनु जे भी क्या कराए तुम्हारा कराए अभ्यास करा उद्योग करा